जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पाहण्याआधी या प्रश्नात थोडंसं करेक्शन करून घ्या. काल आपण पाहिलं होतं की सतरा सप्टेंबरपासून महाराष्ट्र राज्याने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सुरू केलं आहे. हे जे अभियान आहे हे कधीपर्यंत चालेल, तर सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबरपर्यंत हे अभियान चालेल. ठीक आहे, एवढंच करेक्शन करून घ्या. याच्या डेटमध्ये हे अभियान सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबरपर्यंत चालेल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा, भारत कोणत्या देशात आपले पहिले विदेशी उपग्रह ट्रॅकिंग स्टेशन उभारणार आहे? मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. येणाऱ्या एक्झाममध्ये निश्चित हा प्रश्न विचारण्यात येईल. आपला भारत पहिले विदेशी उपग्रह ट्रॅकिंग स्टेशन हे मॉरिशियस या देशात स्थापन करणार आहे. आपण अलीकडेच पाहिलं होतं की मॉरिशियसचे पंतप्रधान हे भारतीय दौऱ्यावर आले होते, त्या दरम्यानच हा करार करण्यात आला असून हे जे स्टेशन आहे हे स्टेशन डिएगो गार्सिया या बेटाजवळ उभारण्यात येईल. या डिएगो गार्सियामध्येच U S U K strategic base camp सुद्धा आहे आणि त्याच्याजवळच मॉरिशियसमध्ये आता हा उपग्रह ट्रॅकिंग स्टेशन स्थापन करण्यात येणार आहे. हे स्टेशन काय करेल, तर भारताच्या उपग्रह व रॉकेटशी संवाद साधणे, डेटा मिळवणे आणि आज्ञा पाठवणे इत्यादी कामे या स्टेशनहून केली जातील. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, महिला सक्षमीकरणावरील संसदीय आणि कायदेविषयक समित्यांची पहिली राष्ट्रीय परिषद कोठे आयोजित करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच महिला सक्षमीकरणावरील संसदीय आणि कायदेविषयक समित्यांची पहिली राष्ट्रीय परिषद ही आंध्र प्रदेश या राज्यात आयोजित करण्यात आली. आंध्र प्रदेशमध्ये कुठे, तर आंध्र प्रदेशमधील तिरुपती या शहरात ही परिषद चौदा ते पंधरा सप्टेंबर दरम्यान पार पडली. या परिषदेचं उद्घाटन लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी केलं असून या परिषदेची थीम ही woman lead development for Viksit Bharat ही होती. नेक्स्ट क्वेश्चन पहा, नुकत्याच प्रकाशित करण्यात आलेल्या ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्समध्ये आपला भारत कितव्या स्थानी आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच दोन हजार पंचवीसच्या या ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्समध्ये आपला भारत अडोतीसाव्या स्थानावर आहे. याआधी दोन हजार चोवीसमध्ये भारत एकोणचाळीसव्या स्थानावर होता व यंदा अडोतीस पॉईंट दोन गुणासह भारत अडोतीसव्या स्थानावर आला आहे. आणि मित्रांनो, लोअर मिडल इन्कम ग्रुपमध्ये आपला भारत पहिल्या स्थानावर असून सेंट्रल अँड साऊथर्न एशियामध्ये सुद्धा आपला भारतच पहिल्या क्रमांकावर आहे. बरं, या ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्समध्ये पहिल्या स्थानावर कोणता देश आहे, तर सलग पंधराव्या वर्षी आता स्वित्झर्लंड यामध्ये पहिल्या स्थानावर आहे. स्वित्झर्लंडला यात सहासष्ट गुण देण्यात आले असून पंधराव्या वर्षी स्वित्झर्लंडने यात पहिलं स्थान पटकावलं.
आणि यात स्वित्झर्लंडनंतर दुसऱ्या क्रमांकावर कोणता देश आहे? तर स्वीडन हा बासष्ट पॉईंट सहा गुणासह दुसऱ्या स्थानावर आहे. यू एस एकसष्ट पॉईंट सात गुणासह तिसऱ्या, कोरिया प्रजासत्ताक साठ गुणासह चौथ्या, तर सिंगापूर हा एकोणसाठ पॉईंट नऊ गुणासह पाचव्या क्रमांकावर आहे. बरं, या रँकिंगमध्ये एकूण किती देशांचा अभ्यास करण्यात आला? तर यात एकूण एकशे एकोणचाळीस देशांचा अभ्यास करण्यात आला व यात शेवटच्या स्थानी म्हणजेच एकशे एकोणचाळीसव्या स्थानी नायजर हा देश आहे. एवढे सगळे पॉईंट आपल्याला कळालेत, पण आपल्याला असं जर विचारलं की हा ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स कोणाद्वारे प्रकाशित केला जातो, तर याचं प्रकाशन जागतिक बौद्धिक संपदा संघटनेद्वारे केलं जातं व या संघटनेचं मुख्यालय हे स्वित्झर्लंडमधील जिनेवा येथे स्थित आहे. ठीक आहे, या इंडेक्सविषयीचे सर्व महत्त्वाचे पॉईंट तुमचे क्लिअर झाले असतील. आता हा प्रश्न पहा, नेपाळच्या पहिल्या महिला अटर्नी जनरल कोण बनल्या आहेत? तर आता नेपाळच्या पहिल्या महिला अटर्नी जनरल या सबिता भंडारी बनल्यात. अलीकडेच आपण पाहिलं होतं की नेपाळच्या पहिल्या महिला पंतप्रधान या सुशीला कार्की बनल्या आहेत व त्यांनी आता अटर्नी जनरल म्हणून सबिता भंडारी यांची शिफारस केली व त्याला नेपाळचे अध्यक्ष रामचंद्र पौडेल यांनी मंजुरी दिल्यानंतर सबिता भंडारी या नेपाळच्या पहिल्या महिला अटर्नी जनरल बनल्या आहेत. मित्रांनो, सबिता भंडारी यांच्याबरोबर या महिलांची नावे सुद्धा लक्षात ठेवा. नौदलातील पहिल्या महिला फायटर पायलट या आस्था पुनिया ठरल्यात. सुरिनामच्या पहिल्या महिला राष्ट्रपती जेनिफर सिमन्स, हिंदुस्तान युनिलिव्हर लिमिटेडच्या पहिल्या सीईओ प्रिया नायर, ब्रिटनमधील परदेशी गुप्तहेर संस्था एम आय सिक्सच्या पहिल्या महिला प्रमुख ब्लेज मेट्रिवेली, राष्ट्रपतींच्या एड डी कॅम्प बनणाऱ्या पहिल्या महिला यशस्वी सोलंकी, एव्हरेस्ट शिखर सर करणारी पहिली दृष्टीबाधित भारतीय छोंजिन आंगमो, तर माउंट एव्हरेस्ट सर करणाऱ्या पहिल्या महिला सी I S F अधिकारी या गीता सामोता ठरल्या आहेत. पुढील प्रश्न, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची सर्वात उंच हिंदूभूषण प्रतिमा कोठे स्थापन करण्यात येत आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच या हिंदूभूषण प्रतिमेची निर्मिती पुण्यामध्ये करण्यात येत असून पुण्यामध्ये कुठे, तर पुण्यातील पिंपरी चिंचवड येथे या प्रतिमेची निर्मिती करण्यात येत आहे. सध्या अजून या प्रतिमेची उंची एकूण किती आहे कळालेलं नाही. काही ठिकाणी शंभर फूट, काही ठिकाणी एकशे चाळीस फूट दिलेलं आहे, पण नेमकी उंची किती हे येणाऱ्या काळात आपल्याला कळेल. फक्त लक्षात ठेवा की पुण्यामध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा जो पुतळा स्थापन करण्यात येत आहे त्याला हिंदूभूषण असं नाव देण्यात आलं. बरं, तुम्हाला लक्षात आहे का, आपण मार्च महिन्यामध्ये पाहिलं होतं महाराष्ट्रातील पहिल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचं उद्घाटन कुठे करण्यात आलं, तर भिवंडी येथे या मंदिराचं उद्घाटन करण्यात आलं. या मंदिरात जी आपल्या महाराजांची मूर्ती आहे त्याची निर्मिती कोणी केली, तर शिल्पकार अरुण योगीराज यांनी या मूर्तीची निर्मिती केली. यांनीच अयोध्येतील रामलल्ला मूर्तीची निर्मिती केली होती व आपल्या महाराजाची मूर्तीसुद्धा यांनीच केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, गजानन मेहेंदळे यांचे नुकतेच वयाच्या अठ्ठ्याहत्तरव्या वर्षी निधन झाले, तर ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? तर हे जे गजानन मेहेंदळे आहेत हे एक इतिहास संशोधक होते. मित्रांनो, त्यांनी आपल्या इतिहास संशोधक या कामात आपल्याला इतकं घडवून घेतलं होतं की त्यांना लग्नसुद्धा केलं नव्हतं, फक्त त्यांनी आपल्या कामात स्वतःला गुंतवून घेतलं होतं. यांचं नाव बऱ्याच जणांना माहीत नसेल, पण हे एक शिवचरित्र आणि युद्ध इतिहासाचे गाढे अभ्यासक होते. त्यांनी शिवचरित्र इंग्रजीत लिहिण्याचं कार्य केलं. त्यांना इंग्रजीबरोबरच फारसी, फ्रेंच, जर्मन या भाषासुद्धा येत. मोडी लिपीवर सुद्धा त्यांचं प्रभुत्व होतं व त्यांनी इतिहासावर आधारित शिवाजी झाला नसता तर, Tipu as a he really was, Shivaji life and time, Shivcharitra, मराठ्यांचे आरमार अशी पुस्तके लिहिली व सध्या वयाच्या अठ्ठ्याहत्तरव्या वर्षीसुद्धा ते दुसऱ्या महायुद्धावरच्या पुस्तकावर काम करत होते, पण नुकतंच आता त्यांचं यात निधन झालं आहे. पुढील प्रश्न, भारतातील पहिले महिला विद्यापीठ असलेल्या श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठाने अलीकडेच कोणाला डिलीट ही पदवी प्रदान केली? तर ही जी डिलीट पदवी आहे ही पदवी सुमित्रा महाजन यांना प्रदान करण्यात आली आहे. सुमित्रा महाजन या लोकसभेच्या अध्यक्ष बनणाऱ्या दुसऱ्या महिला आहेत. त्यांना त्यांच्या सार्वजनिक जीवनातील व महिला सक्षमीकरणातील उल्लेखनीय कार्याबद्दल आता या विद्यापीठाद्वारे ही डिलीट पदवी देण्यात आली. मित्रांनो, हे जे विद्यापीठ आहे याची स्थापना कोणी केली होती? तर महर्षी धोंडो केशव कर्वे यांनीच या विद्यापीठाची स्थापना केली होती. नेक्स्ट क्वेश्चन, दहाव्या आयुर्वेद दिनाचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात येणार आहे? तर हा जो दहावा आयुर्वेद दिन आहे याचं आयोजन गोवा या राज्यात करण्यात येणार आहे. गोव्यामध्ये हा दिवस तेवीस सप्टेंबर रोजी पार पडेल व यंदाच्या या दिनाची थीम काय आहे? तर Ayurveda for people and plant अशी या वेळेसच्या या दिनाची थीम आहे. पुढील प्रश्न, अलीकडेच कोणत्या महामंडळाच्या अध्यक्षांना मंत्रिपदाचा दर्जा देण्यात आला? तर नुकतेच आता परशुराम महामंडळाच्या अध्यक्षांना मंत्रिपदाचा दर्जा देण्यात आला आहे. मित्रांनो, या महामंडळाची स्थापना ब्राह्मण व अन्य समाजासाठी करण्यात आली असून याचे अध्यक्ष सध्या भाजप नेते आशिष दामले असून त्यांना आता मंत्रिपदाचा दर्जा देण्यात आला आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी जागतिक बांबू दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक बांबू दिवस आहे हा दरवर्षी अठरा सप्टेंबर रोजी साजरा केला जातो व यंदाच्या या जागतिक बांबू दिनाची थीम ही next generation bamboo solution innovation and design अशी आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, मणिपूर उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच न्यायमूर्ती एम सुंदर यांची या पदावर नियुक्ती करण्यात आली. ते मणिपूर उच्च न्यायालयाचे एकूण दहावे मुख्य न्यायाधीश आहेत. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, भारतातील पहिल्या पी एम मित्र पार्कची पायाभरणी मध्य प्रदेशातील कोणत्या गावात करण्यात आली? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होईल त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.